श्रावण सोमवार या पवित्र आणि भक्तिभावाने ओथंबलेल्या दिवशी आज इचलकरंजी येथील गावभाग महादेव मंदिरात आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांनी भेट देऊन श्री महादेवांच्या पिंडीचे दर्शन घेतले. मंदिर परिसरात घुमणारा घंटानाद, मंत्रोच्चार आणि प्रसन्न वातावरणात साहेबांनी भक्तिभावाने पूजा अर्चना करून आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व जनतेच्या सुख, समृद्धी, आरोग्य व कल्याणासाठी प्रार्थना केली. श्रावण महिन्यातील सोमवार हा महादेव भक्तांसाठी विशेष मानला जातो आणि या दिवशी भगवान शंकराचे दर्शन घेणे हे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. मंदिरातील उपस्थित भाविकांशी संवाद साधत साहेबांनी त्यांचे मनपूर्वक आशीर्वाद घेतले आणि सर्वांना श्रावण सोमवारच्या शुभेच्छा दिल्या. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क इचलकरंजी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.